जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील राष्ट्रपती पारितोषिक विजेती तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर तमाशा कलापंढरीत गेल्या महिन्याभरापासून 10 ते 12 कोटी रुपयांपेक्षा अधिक उलाढाल झाली आहे. आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नारायणगाव येथील तमाशा कला पंढरीमध्ये महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपल्या गावच्या यात्रा जत्रांसाठी तमाशा ठेवावा म्हणून तमाशाचे करार करण्यासाठी अनेक यात्रा कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सदस्य नारायणगावात आले होते. या निमित्ताने मोठी गर्दी झाली. नारायणगाव येथे 33 लहान मोठ्या तमाशा फडांच्या राहुट्या म्हणजेच कार्यालये थाटण्यात आली आहेत. येथे कशा प्रकारे तमाशा ठरवला जातो याचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
राष्ट्रपती पारितोषिक विजेती तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर कलापंढरी नारायणगाव या ठिकाणी आपण आहोत आणि आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे अनेक रावट्या या तमाशाच्या रावट्या सज्ज झालेल्या आहेत आणि गावगावच्या यात्रा सुरू होत आहेत. काही सुरू झाल्यात, याही पुढे जवळजवळ 1.5 ते 2 महिने यात्राचा सीझन सुरू होणार आहे. या यात्रांमध्ये तमाशा ठरवण्यासाठी गावोगावचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी येत असतात आणि अशा प्रकारे सुपारी ठरवत असतात. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतो की अशाच एका गावातील काही पुढारी तमाशा ठरवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि मोठा रिस्पॉन्स या ठिकाणी नक्कीच या नारायणगावकरांना या निमित्ताने पाहायला मिळतो. या आत्ताच्या युगामध्ये इंस्टाग्राम, सोशल मीडिया किंवा फेसबुक, इंस्टाग्राम, बाकीच्या सोशल ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नृत्यांगना ज्या डीजे डान्सर आहेत त्यांचा बोलबाला या ठिकाणी पाहायला मिळतो. परंतु नारायणगावच्या या कलापंढरीमध्ये गावागावातले यात्रा कमिटीचे पुढारी, पदाधिकारी या ठिकाणी येतात आणि आपल्या गावची यात्रा ही तमाशा ठरवण्यासाठी येतात आणि गावच्या यात्रेमध्ये तमाशा ठरवल्यानंतर एक वेगळी शोभा येते असे या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी जाणवते. अनेक कलाकार आधुनिक पद्धतीच्या ज्या डीजे शोच्या माध्यमातून गौतमी असेल, हिंदवी असेल, स्नेहल असेल, राधा असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या नृत्यांगना असेल, परंतु नक्कीच तमाशा कला पंढरीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी जाणवतं की येथे तमाशा ठरवल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. कॅमेरामन सुधीर सोलाटसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.